मी वर्षा आहे. माझा नवरा हा वायरमन आहे. माझ्या लग्नाला दहा वर्षे झाली. माझ्या नवऱ्याला कामामधून वेळ मिळत नसायचा, म्हणून एके दिवशी मी सहज माझ्या नवऱ्याला घेऊन बाजारला गेले. मी पाहिलं माझ्या नवऱ्याला कोणती तरी बाई समोरून हसत ओळख देत होती आणि माझा नवरा आहे म्हणजेच सुरेश हाही तिला पाहून हसत होता. मी सुरेशला विचारलं, अहो कोणती बाई ती तुमच्याकडे पाहून असं का करते? सुरेशने सांगितलं, माझी सर्वांशी ओळख आहे. मी हो म्हणाले, ठीक आहे चला मग. असं म्हणून आम्ही बाजार केला आणि घरी आलो. तेवढ्यातच आमच्या शेजारची रेश्मा माझ्या दारातच उभी होती. ती माझ्या नवऱ्याला म्हणाली, सुरेश भाऊजी तेवढे घरी चला की. मी म्हणाले, का गं? त्यावर रेश्मा म्हणाली, अगं वर्षा, दुपारपासून झालं घरातली लाईटच नाहीये. मी तिला म्हणाले, अगं माझा नवरा जरी वायरमॅन असला तरी तो आज ड्युटीवर नाहीये आणि त्याला कोणीही असंच बोलवायला येईल का? तेवढ्यातच रेश्मा रागवली आणि म्हणाली, मी काय तुझ्या नवऱ्याला खातबीत नाहीये. नाही बाई, पाठवायचं असेल तर नको पाठवू देऊ. तेवढ्यातच मी म्हणाले, बरं ठीक आहे, पाणी वगैरे पिऊ दे त्यांना, येतील ते, जा पुढं. रेश्मा निघून गेली आणि माझा नवरा आहे चटकन हातपाय धुवून पाणी पिऊन टेस्टर घेऊन लगेच शेजारी राहणाऱ्या रेश्माच्या घरी निघून गेला. मी नवऱ्याला सांगितलं, अहो चहा करतीये, लवकर या. तोही हो म्हणाला आणि निघून गेला. तेवढ्यात रेश्मा माझ्या नवऱ्याला म्हणाली, या भाऊजी, तुमची बायको खूपच बोलते बुवा, तिला तुमच्यावरती विश्वासच नाहीये. हा, मी काय तुम्हाला खाणार होते काय? तेवढ्यातच माझा नवरा म्हणाला, अहो ती वेडी आहे, तिला काही समजत नाही, कोणाशी कसं बोलावं काय कळत नाही, आणि तसं बी तुम्ही मला खाल्लं तरी मला वाईट वाटणार नाही. अहो रेश्मा वहिनी, तुमच्यासारखी बायको मला हवी होती. तेवढ्यातच रेश्मा म्हणाली, काय बोलताय? तेवढ्यात माझा नवरा म्हणाला, अहो म्हणजे हेच की माझं म्हणणं असं आहे की तुमच्यासारखी समजून घेणारे, विश्वास ठेवणारे. आमची बायको बघा, पर माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही. मला कोणतीच बाई बोलत असली तरी तिला खपत नाही. मलाही खूप राग येतो तिचा. एक वेळेस असं वाटतं की उगाच लग्न केलं हिच्यासोबत. अहो कोणत्याही स्त्रीला बोलायची चोरीच आहे. जाऊ द्या, काय झाले मला सांगा, काय बिघडले तुमचं? तेवढ्यातच रेश्मा म्हणाली, अहो दुपारपासून झालं लाईटच नाहीये. तेवढ्यात माझा नवरा म्हणाला, कसं लागत नाही मी दावून दाखवतो, चला आतल्या खोलीत, चला आतल्या खोलीत. असा आवाज ऐकून मी माझ्या घरातून शेजारी राहणाऱ्या रेश्माच्या घरात आले आणि बघते तर आतल्या खोलीमध्ये माझा नवरा काहीतरी करत होता आणि रेश्माचा आवाज येत होता, अहो भाऊजी हळूहळू हळूहळू करा. माझा नवरा काय करत होता रेश्मासोबत मला काहीच कळत नव्हतं. मला वाटलं आज जाऊन पाहूया आपण. नंतर वाटलं नको नको. मी घरी आले. माझा नवरा सर्व काही रेश्मासोबत आतल्या खोलीमध्ये करून तिच्या घरातील लाईट लावून चहा तिच्याच घरी पिऊन आला होता. मी माझ्या नवऱ्याला विचारलं, चहा प्यायचा का? पिला. तिच्याच पाशी तेही म्हणाले, हो अगं रेश्माने चहा केला होता.
ती खूप छान आहे. मी म्हणाले, हो असणारच की, आता ती तुम्हाला हळूहळू हळूहळू करा भाऊजी असं म्हणत होती. म्हटल्यानंतर ती छान असणारच, तुम्हाला बरी ती आवडायला लागली, कशाला केलं लग्न माझ्यासोबत असं म्हणून मी त्यांच्याशी भांडायला लागले. त्यांच्या मनात असं काहीही नव्हतं. ते मला म्हणायला लागले, अगं तू काही वेडी आहेस की काय, काय पण बोलतेस, तुझी हीच सवय मला आवडत नाही, तुला समजायला हवं. अगं मी फक्त त्यांच्या घरामध्ये लाईट लागत नाहीये हे बघण्यासाठी गेलो होतो. तेवढ्यात मी म्हणाले, मी बघितलं ना तुम्ही कुठला बल लावत होता ते. हो खरं आहे. मीच विचार केला नवऱ्याला आज सोडायचं नाही. आणि तेवढ्यातच माझ्या नवऱ्याने मला विचारलं, काय झालं आहे वर्षा, तू अशी रागावल्यासारखी का करत आहे असं म्हणून त्यांनी मला जवळ घेतलं आणि मिठी मारली. मीही चटकन त्यांना दार लावा म्हणून सांगितलं. माझ्या नवऱ्याने दार लावलं आणि आम्ही झोपायच्या खोलीमध्ये निघून गेलो. माझ्या नवऱ्याने माझ्यासोबत आमच्या दोघांच्यात खूप मजा मस्ती झाली आणि माझा सर्व राग निघून गेला. माझ्या नवऱ्याला खूप घामही आला होता आणि तो म्हणत होता, वर्षा जा मला पाणी घेऊन ये. माझी उठायची सुद्धा अवस्था नव्हती, मलाही ओळखता येत नव्हतं. माझे हे हातपाय खूप दुखत होते आणि तेवढ्यातच दाराची कडी वाजल्याचा आवाज आला. माझा नवरा उठून गेला. पाहतो तर रेश्मा दारात उभी होती. माझा नवरा फक्त अंडरपॅन्टवर उभा होता. माझ्या नवऱ्याकडे पाहून रेश्माला खूप हसू आले आणि माझ्या नवऱ्याने दोन्ही हात खाली लावले. माझ्या नवऱ्याने दोन्ही हात खाली लावलेल्या पाहून रेश्माला खूपच लाज वाटत होती. नवऱ्याने विचारलं, काय रेश्मा वहिनी? तेवढ्यात रेश्मा म्हणाली, अहो पुन्हा गेली. तेवढ्यातच सुरेश म्हणाला, ठीक आहे तुम्ही व्हा पुढे, मी आलो असं म्हणून त्याने शर्ट पॅन्ट घातली आणि तो पुन्हा रेश्माच्या घरी निघून गेला. आता मलाही उठण्याची पात्रता नव्हती आणि मी हे आता रेश्माच्या घरी जाणार नव्हते. मला विश्वास पटला होता की माझा नवरा तसा नाहीये, तो माझ्याशी असे वागणार नाहीये. आणि म्हणूनच रेश्माच्या घरी माझा नवरा गेल्यानंतर रेश्माच्या घरातून ओरडल्याचा आवाज येत होता. रेश्मा खूप जोरजोरात ओरडत होती. माझ्या नवऱ्याने तिच्यासोबत काय काय करत होता ते समजतच नव्हतं. सुरेशच आहे आवाज येत होता, रेश्मा रेश्मा इकडे इकडे. रेश्मालाही समजत नव्हतं. रेश्मा हळूहळू हळूहळू या पद्धतीने ओरडत होती. रेश्माच्या घरातून येणारा आवाज ऐकून मी ही हळूहळू उठले आणि जाऊन रेश्माच्या दाराची कडी वाजवली. दार हे कोणीच उघडत नव्हतं. मी खिडकीतून हळूच पाहण्याचा विचार केला आणि खिडकीतून पाहते तर मी जे पाहिलं ते मला सांगण्याच्या पलीकडे होतं. रेश्मा खाली बसलेली होती आणि माझा नवरा हा रेश्माच्या खाली झोपला होता. दोघांच्यात काय चालू होतं हे पाहून मला खूप लाज वाटली. मला खूप राग आला. सुरेश हा असा कसा वागू शकतो? सुरेश अशी काही चूक करू शकत नाही. रेश्मा सुरेशच्यात वेडी झाली होती. रेश्माला पाहिल्यापासून माझा नवरा हा खूप आवडत असेल.
ती कोणत्या ना कोणत्या कारणाने आमच्या घरी येत असायची आणि माझ्या नवऱ्याला घरी बोलवून घ्यायची. रेश्माचा नवरा हा मुंबईला कंपनीमध्ये कामाला होता. रेश्मा गावी होती. तो महिन्यातून एक दोन दिवस यायचा आणि त्यानंतर अख्खा महिना तो घरी येत नसायचा. मीही घरी असायचेच, परंतु लाईट बिल आणि किंवा काही काम काढून ती माझ्या नवऱ्याला बोलवायला यायची. माझा नवरा आहे जायचा, तिची सर्व इच्छा पूर्ण करायचा. रेश्मालाही खूप छान वाटत असायचं. परंतु माझ्या नवऱ्यासोबत रेश्मा जे काही कार्यक्रम करायची ते मला सर्व काही समजत असायचं, कारण मला आणि रेश्माला या गोष्टी समजत होत्या. माझ्या आणि रेश्माच्या घरामध्ये फक्त एक भिंत होती, त्यामुळे पलीकडच्या घरामध्ये काय चालू आहे हे सर्व काही ऐकायला येत असायचं. मी सुरेशला विचारलं, हे काय करत होता तुम्ही? स्वतः तुम्हाला रेश्माच्या घरामध्ये पाहिलं आणि तुम्ही रेश्मासोबत असं काय करू शकता? तुम्हाला बायको आहे ना? मी असं विचारल्यानंतर सुरेश थक्क झाला. त्याला काय बोलावे काही समजत नव्हतं. सुरेश आता वेड्यागत वागत होता. त्याला रेश्माच दिसत होती. तो मला म्हणाला, ऐक वर्षा, मी तुलाही सर्व सुख देत आहे आणि जर रेश्मालाही, तर तुला काय कळतं? मला रेश्मा आवडते आणि मी रेश्माला हवं तसंच सुख देईन, आणि जर तुला आवडत नसेल तर तू राहू नकोस, तू निघून जा. असंही तू माझ्यावरती संशय घेत आहेस आणि मी त्यालाच कंटाळलो आहे. मी सुरेशला बोलले, अहो परंतु तुम्ही असं काय करू शकता? हे सर्व काही सुरेश मला ताळ्यावर आणण्यासाठी करत होता. त्याला माझा संशयी स्वभाव पूर्णपणे नाहीसा करायचा होता, म्हणून या सर्व गोष्टीही तो मुद्दा माझ्यासोबत करत होता. आता रेश्मालाही खूप चटक लागली होती. तिलाही माझा नवरा खूप आवडत होता, कारण माझा नवरा हा तिच्यासोबत हवं तसं तिला पाहिजे तसं सुख देत होता. आता लाईट बिलही कमी येत होतं, कारण तिच्या घरामध्ये तिला हवं ते सर्व सुख माझा नवरा देत होता. हे पाहून मलाही खूप वाईट वाटत होतं. घरी पाहुणे आले होते आणि मी जाऊन त्यांच्या इथे सर्व सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांना हे सर्व खरं वाटलं आणि त्यांनी रेश्मावरती नजर ठेवण्याचा प्रयत्न केला. त्याच रात्री माझा नवरा घरी लेट आला. मी झोपलेली असताना आणि अचानक रेश्माच्या घरी आवाज येऊ लागला. मला वाटलं माझा नवरा रेश्माकडे पुन्हा गेला आणि मी बाहेर येऊन खिडकीतून पाहिलं तर रेश्मा आणि रेश्मासोबत त्यांचा आलेला पाहुणा हे दोघेजण घरामध्ये एकमेकांसोबत अश्लील चाळे करत होते. नाही नाही ते करत होते. रेश्मा ओरडत होती आणि तोही रेश्माला खूप त्रास देत होता. या सर्व गोष्टी पाहून मी थक्क झाले, परंतु माझा नवरा रेश्मासोबत नव्हता याचाही मला खूप आनंद वाटला. आणि माझा नवरा दार वाजवत होता. मी शेजारी पाहिलं. तो मला त्याने विचारलं, काय झालं, तिथं काय करतेस तू? मी माझ्या नवऱ्याला बोलवलं आणि त्यालाही ते दाखवलं. त्यानेही ते पाहून तोही खूप थक्क झाला आणि त्यालाही खूप रेश्माचा राग आला.
मी माझ्या नवऱ्याला शांत बसवून घरात घेऊन आले. रात्रभर रेश्माच्या घरातून आवाज येत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर रेश्मा आमच्या घरी आली आणि म्हणाली, वर्षा अगं मला थोडीशी साखर हवी होती. मी म्हणाले, साखर वगैरे काही नाही, तू इथून निघून जा. ती म्हणाली, का गं? तेवढ्यात माझा नवरा बाहेर आला आणि म्हणाला, रेश्मा अगं तुला लाज वाटायला हवी. तू मलाही फसवलं आणि तुझ्या पाहुण्यालाही तू असं किती जणांना फसवलं आहेस? तेवढ्यात रेश्मा म्हणाली, अरे तू तर साधा वायरमॅन आहेस, तुला काय कळणार ह्यातलं? अरे मी तुझ्यासारख्या अशा कित्येक जणांना फसवलं आहे. तुला वाटलं काय मी तुझ्यावर प्रेम करते, मूर्ख असं म्हणून ती निघून गेली. आता माझ्या नवऱ्याला हे थोडी अक्कल आली होती. त्याचाही गैरसमज दूर झाला होता. आणि माझा नवरा आणि मी आम्ही दोघे एकत्र इथून पुढे खूप सुखात राहत होतो. इथून पुढे माझा नवरा कोणत्या स्त्रीच्या नादीही लागला नाही आणि मीही माझ्या नवऱ्यावरती संशय घेण्याची सवय पूर्णपणे सोडून देण्याचा विचार केला. आता आम्ही दोघेही खूप सुखात राहतो. आमच्या शेजारी राहणारी रेश्मा हिला ही काही दिवसानंतर तिच्या नवऱ्याने मुंबईला घेऊन गेला आणि आता तीही दोघे मुंबईला राहतात. शेजारील घर रिकामे राहते. तिथे आता नवीन भाडेकरू येणार आहेत. परंतु रेश्मा गेल्यापासून आम्ही दोघेजण खूप खुश आहोत. तर प्रेक्षकांनो, कथा जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.